नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण 3 वेगवेगळ्या प्रकारचे मिल्कशेक बनवणार आहोत. त्यासाठी आपण येथे Orio बिस्किट घेतलेले आहे. ओरिओचं मिल्कशेक करूया पहिला. त्यासाठी आपण हे बिस्किटचे तुकडे करून घ्यायचे आहे व मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण सर्व टाकून घेऊया. फार झटपट बनवून तयार होतो हा. रेसिपीमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. आता येथे आपल्याला चॉकलेट सिरप लागणार आहे, पण त्या अगोदर आपण यामध्ये आईस्क्रीम टाकून घेऊया. 2 चमचे येथे चॉकलेट आईस्क्रीम टाकलेली आहे. हे ऑप्शनल आहे, परंतु टाकल्यामुळे आपल्या मिल्कशेकचा स्वाद फार छान येतो येथे. आता 3 ते 4 आपण आईस क्यूब टाकून घेतले आहे येथे. मिल्कशेक हा आपल्याला थंड छान लागतो. तर 1 ते 1.5 चमचा चॉकलेट सिरप टाकून घेऊया आपण. चॉकलेट हे लहान मुलांच्या फार आवडीचे असते, त्यामुळे त्यांना चॉकलेटचे कुठलेही पदार्थ भरपूर आवडतात. आता इथे थंड दूध टाकून घेतलेलं आहे आपण, 250 ml आहे, म्हणजेच 1 ग्लास दूध घेतलेलं आहे. येथे दूध घेताना नेहमी थंडच घ्यायचं आहे. आता 3 चमचे आपण येथे साखर टाकून घेऊया, किंवा आपल्याला कमी जास्त गोड आवडत असेल तर त्याप्रमाणे साखरेचे प्रमाण कमी जास्त केले तरी चालेल. 1 मिनिटभर मिक्सरला फिरवून घेतले आहे आणि झटपट आपलं हे Orio मिल्कशेक बनवून तयार झालेलं आहे. आपण बघितलं असेल किती पटकन तयार होतं. आता ह्याला थोडंसं आपण डार्क चॉकलेट असेल आपल्याकडे तर त्याचे छोटे छोटे चिप्स करून किंवा चॉकलेट चिप्स असेल तर त्याने सुद्धा गार्निशिंग केलं तरीही चालतं. येथे माझ्याकडे डार्क चॉकलेट होतं, त्याचे पीसेस करून मी येथे टाकलेले आहे आणि थोडेसे Orio बिस्किटचे तुकडे सुद्धा आपण गार्निशिंगसाठी येथे टाकून घेतलेले आहे. हे बघा, झटपट आपला Orio मिल्कशेक बनवून तयार झालेला आहे. फार टेस्टी क्रीमी लागतो हा. आता आपण नेक्स्ट स्ट्रॉबेरी मिल्कशेक तयार करणार आहोत. त्यासाठी 10 ते 12 स्ट्रॉबेरी घेतलेल्या आहे. ह्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. याला धूळ वगैरे लागलेली असते. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून असे याचे पानं काढून घ्यायचे आहे. एक एक करून सर्व स्ट्रॉबेरीचे पानं आपण काढून घेणार आहोत. स्ट्रॉबेरीचा सुद्धा मिल्कशेक हा फार टेस्टी असतो.
आता ह्याचे सर्व पानं काढून झाल्यानंतर आपण ह्याचे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत. आपल्याला जर अशा छान छान रेसिपी बघायला किंवा करायला आवडत असेल तर चॅनलला नक्की एकदा भेट द्या. आता स्ट्रॉबेरीचे पीसेस करून झालेले आहे आपण. आता येथे मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व टाकून घेऊया. आता येथे आपण आईस क्यूब घेतलेले आहे 3 ते 4, 2-3 चमचे साखर लागणार आहे आपल्याला. आणि हे व्हॅनिला आईस्क्रीम टाकून घेतलंय मी येथे 2 ते 3 चमचे. थोडंसं आपण यामध्ये थंड दूध टाकून घेतलं आहे. 1 ग्लास दूध आहे हे 250 ml. आता हे सुद्धा आपल्याला 1 ते 1.5 मिनिटासाठी फिरवून घ्यायचं आहे. आपलं स्ट्रॉबेरी मिल्कशेक सुद्धा झटपट बनवून तयार झालेला आहे. आपल्याला दिसत असेल येथे फार छान असा पिंक कलर आलेला आहे. थोडेसे पिस्त्याचे काप टाकले आहे मी वरून गार्निशिंगसाठी आणि स्ट्रॉबेरीचे तुकडे टाकून घेतलेले आहे. बघा किती छान आपलं मिल्कशेक दिसत आहे आणि स्वाद सुद्धा फार छान आहे याचा. आता आपण चिक्कूचा मिल्कशेक कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्यासाठी 1 वाटी चिक्कू घेतलेले आहे मी पीसेसमध्ये कट करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेले आहे. 2 ते 3 वेलची टाकून घेतलेले आहे आपण आणि आईस क्यूब टाकायचे आहे आपल्याला 4 ते 5 यामध्ये. साखर टाकून घेऊया 3 चमचे आपण येथे. हे सुद्धा फार झटपट बनवून तयार होते. 250 ml दूध टाकलेलं आहे. येथे सुद्धा थंड दूध घेतलेलं आहे आपण. हे उन्हाळ्यामध्ये गरम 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 होण्यासाठी आपल्याला थंड काहीतरी खाण्याची इच्छा असते, त्यावेळी असे झटपट बनवून तयार होणारे मिल्कशेक नक्की बनवून मुलांना द्या. हे बघा किती पटकन आपला चिक्कू मिल्कशेक सुद्धा तयार झालेला आहे. मुलं जर असे फळं खात नसतील तर त्यांना असं मिल्कशेक बनवून तयार करून दिला तर त्यांना नक्कीच आवडेल. आता येथे आपण गार्निशिंगसाठी थोडेसे ड्रायफ्रूटचे काप टाकून घेतलेले आहे आणि थोडेसे चिक्कूचे काप सुद्धा करून यावरती टाकून घेऊया. फार टेस्टी झालेला आहे आणि कलर सुद्धा फार छान आलेला आहे आपल्या मिल्कशेकला. आपल्याला दिसत असेल येथे क्रीमी टेस्टी आपला मिल्कशेक बनवून तयार आहे. नक्की ट्राय करा. आपले तीनही मिल्कशेक आपल्याला दिसत असतील येथे फार छान असे दिसत आहेत. टेस्टी टेस्टी आपले मिल्कशेक बनवून तयार आहे. नक्की ट्राय करा. कसे झाले कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि आवडले असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.